नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की म्हणजेच की आता रब्बी हंगामातील भाजीपाला पिकांसाठी लागवड तंत्र हे मिळणार आहे. तर आपण संपूर्ण आधी हवामान अंदाजाचं बघून घेणार आहे की कोणते कोणते पिके आपण घेऊ शकणार आहोत याच्यामधून. तर रब्बी हंगामातील भाजी पिके म्हणजे की कांदा, लसूण, गाजर, मुळा, बीटरूट, वाटाणा, टोमॅटो, कोबी, फुलकोबी, ब्रोकली, घेवडा यामध्ये आपण करू शकतो उत्पादन. तर सुरुवातीला म्हणजेच की टप्प्यामध्ये थंड व समशीतोष्ण उष्ण म्हणजेच की हवामान अनुकूल आहे. म्हणजेच की उष्ण आणि कोरडे हवामान या पिकाचे वाढीवर प्रतिकूल परिणाम करणारे आहे. म्हणजेच की आता जास्त थंडी व दव किंवा धुळे पडल्यास किडी आणि रोगाचा प्रादुर्भाव वाढतो. कांदा आणि लसूण गड्डे पोचण्यासाठी थोडेफार उष्ण हवामान आवश्यक असते आणि थंड आणि समशीतोष्ण हवामान भाजीपाला पिकासाठी लागवड फायदेशीर ठरते. तसंच आता म्हणजे पिकांना माध्यम कसदार आणि भारी जमीन अधिक अनुकूल असते. तर लागवडीसाठी भुसभुशीत, सुपीक आणि पाण्याचा चांगला निचरा होणारी जमीन आवश्यक राहते कुठलंही पीक घेण्यासाठी. आम्लयुक्त जमिनीत कोबी व फुलकोबींची लागवड म्हणजेच की टाळावी आणि जमिनीचा सासू 6 ते 8 दरम्यान असणे आदर्शक आहे. क्षारयुक्त जमिनीत भाजीपाला लागवडीसाठी टाळाव्या. त्या जमिनीत आपण म्हणजेच की भाजीपाला टाळाव्या. पाण्याचा पण व्यवस्थापन बघणार आहोत की म्हणजे रब्बी भाजीपाला पिकासाठी वेळेवर आणि नियमित पाणी पुरवठा आवश्यक असणार आहेत की ऑक्टोबर जानेवारी दरम्यान 8 ते 12 दिवसाच्या अंतराने पाणी घ्यावे, पाणी द्यावे. म्हणजेच की पिकांना पाणी कमी झाल्यास पिकाचे वाढ खुंटते आणि फळे नीट पोसत नाही. तर जास्त पाणी दिल्यास मुचकुच व मग रोग वाढण्याचा धोका असतो. म्हणजे की जास्त पाणी दिले पिकांना पाणी दिल्याने पण फळांवरती म्हणजे भाजीपाल्यावरती सुद्धा रोग वाढू शकतो. पाण्याचे नियोजन पिकाच्या वाढीसाठी आवश्यकतेनुसार करावे. तर पिकांना अन्नद्रव्य समतोल पुरवठा करा. म्हणजेच की आता खत द्यावे, म्हणजेच की शक्य तितका सेंद्रिय खताचा वापर करून मातीची सुपीकता टिकवावी. लागवडीच्या वेळी निम्मे तंत्र आणि समृद्ध स्फूर्त की पलाश द्यावे. उरलेले औषध म्हणजेच की अर्धे नस्त्र लागवडीनंतर 1.5 ते 2 महिन्यांनी द्यावे. वाटाणा व घेवडा या द्विलवर्गीय पिकांना नस्त्र खतांची गरज कमी असते. धन्यवाद.